नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील भारदस्त अभिनेत्री म्हणून निर्मिती सावंत यांना ओळखले जाते. त्यांनी त्यांच्या भूमिकेने प्रेक्षकांना खडखडून हसायला भाग पाडलं. त्यांनी नाटक, चित्रपट व मालिका अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्रीच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. मित्रांनो, अभिनेत्री निर्मिती सावंत यांच्या पतीचे नाव महेश सावंत असे होते. मात्र लग्नाच्या काहीच वर्षानंतर त्यांचे अपघातात निधन झाले व या जोडप्याला अभिनय नावाचा एकुलता एक मुलगा आहे. अभिनयचे काहीच दिवसाआधी लग्न झाले असून त्याच्या पत्नीचे नाव पूर्वा आहे. अभिनय आणि पूर्वा हे दोघेही आपल्या वैवाहिक जीवनात सुखी आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला निर्मिती सावंत यांची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.